तेजुकाया सर्व उत्सव मंडळाच्या वतीनं मी या मंडळाच्या विश्वासाचे नामदेव हुले आपल्याला दोन हजार एक चौसष्ट साली या उत्सव मंडळाची स्थापना झालेली आहे आणि यावर्षी अठ्ठावन्न वर्षे आम्ही मोठा थाटामाटात साजरा करत आहोत. आणि या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे की दोन हजार एकोणीसपासून आम्ही कागदाच्या लदेच्या गणपतीची सुरुवात केलेली आहे आणि या वर्षीपर्यंत तीच आम्ही कायम प्रथा ठेवलेली आहे. यावर्षी आम्ही राजेंद्र यांच्या कल्पनेतून आम्ही गणपतीने विठ्ठलाचा अवतार घेऊन या ठिकाणी आपले सर्व संत आहेत त्या संतांना घेऊन संतांचा मेळा त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि या उत्कृष्ट मूर्तीबद्दल लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण या ठिकाणी आल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेता घेता गणरायांचं दर्शन सुद्धा घेणार आहे आणि दोन्ही रूपं आपल्याला एका म्हणजे आपल्या नजरेसमोर दिसणार आहेत. आणि यासाठी मंडळ ने नेहमी तात्पर्याने काम करत असते की आपल्याला पर पर्यावरणाला आपल्याला काय करता येईल. आम्ही एकंदर मंडप पाहिला तर तुम्हाला आम्हाला बाटल्याच्या पाण्याच्या बाटल्यासमोर एकंदर मंडप पर्यावरण आम्ही गणपती केला आहे कागदाचा आणि स्वच्छता नसेल तर ते कुठेतरी चुकीचं वाटते. त्यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार केला की आपण जे चालू ठेवलं आहे हे सातत्याने चालू ठेवायचं आहे. आणि यासाठी मला महाराष्ट्राच्या सर्व गणेश भक्तांना तुमच्या माध्यमातून कळवायचं आहे की आपण यावर्षी इथे या आणि एकंदर हे लालबाग म्हणजे गणरायांचं माहेरघर समजलं जातं, तसंच तेजुकाया हे पंढरपूरचा अवतार या ठिकाणी घेतलेला आहे. पंढरपूरसारखा गेट उभा केलेला आहे. विठ्ठलाच्या रूपामध्ये गणराया आशीर्वादाने प्रसन्न झालेले आहेत. आणि प्रत्येक संत या ठिकाणी मग त्या ठिकाणी तुमचे ज्ञानेश्वर माऊली असतील, जनाईबा असेल, गोरा कुंभार असेल आणि असे अनेक या ठिकाणी संत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा मेळा चाललेला आहे आणि मेळ्याचा आपण संपूर्ण त्यांनी त्यांनी आपला त्याचा सहभाग घ्यावा, पाहावा आणि या मंडळाचं नाव आपण सर्वांनी लौकिक करावं अशी मी सर्व गणेश भक्तांना विनंती करीन. आणि आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी वेळ देऊन आपण आलात आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आपलं सुद्धा मी मनापूर्वक आभार. धन्यवाद.